आपल्या आयुष्यामध्ये ज्या काही घटना घडत असतात, जे काही घडत असतं ते आपल्या चांगल्यासाठी असतात. आपल्या प्रत्येक समस्येमध्ये, संकटामध्ये आपल्याला काहीतरी शिकवण्याची परमेश्वराची इच्छा असते. म्हणून माणसाने नेहमी खंबीरपणे प्रत्येक घटनेला, संकटाला तोंड द्यायला शिकले पाहिजे आणि मनामध्ये एक गोष्ट नेहमी ठेवली पाहिजे, ती म्हणजे माझ्या आयुष्यात काहीतरी चांगलं होईल, ते माझ्यासाठी चांगलंच असेल. माझ्या आयुष्यात काहीही घडले तरी त्यातून माझे काही ना काही तरी नक्की चांगले होईलच. आणि तीच इच्छा मनामध्ये ठेवून माणसाने नेहमी आनंदाने, समाधानाने आयुष्य जगले पाहिजे. हेच पटवून देण्यासाठी एक सुंदर अशी कथा आज मी तुम्हाला या व्हिडिओद्वारे सांगणार आहे. तर तुम्ही ती नक्की ऐका, लास्टपर्यंत पहा व्हिडिओ आणि आवडला तर नक्की लाईक, कमेंट, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. पंढरपूर येथील पांडुरंगाच्या मंदिरात गोकुळ नावाचा भक्त नियमितपणे झाडण्याची सेवा करत होता. त्याच्या मनात विचार आला की विटेवर उभा राहून रोज हजारो लोकांना दर्शन देत असणाऱ्या पांडुरंगाचे पाय नक्कीच दुखत असतील. तेव्हा तू आता विश्रांती घे, मी तुझ्या जागी इथे उभे रा उभे राहून सेवा करेन. त्यावर पांडुरंग म्हणाले, ठीक आहे, पण तू इथे उभा राहून कोणालाही काही सांगू नकोस, काहीही झाले तरी बोलू नकोस, फक्त हसत उभा राहा. पांडुरंगाचे हे बोलणे ऐकून गोकुळने मान्य केले. दुसऱ्या दिवशी सकाळी तो पांडुरंगाच्या जागी उभा राहिला तेव्हा तेथे भक्ताचे येणे सुरू झाले. पहिल्यांदा श्रीमंत भक्त आला, म्हणाला, देवा, मी लाखो रुपयांची देणगी दिलेली आहे, माझ्या व्यवसायामध्ये माझी भरभराट होऊ दे. त्यावर तो श्रीमंत भक्त तेथून निघून गेला, पण चुकून तो आपले पैशांनी भरलेले पाकिट तेथेच विसरला. पण देवाने काहीच न करता फक्त उभा राहण्याचे सांगितले आहे, त्यामुळे गोकुळ त्याचे पाकिट त्याला परत देऊ शकला नाही. त्यामुळे तो फक्त हसत उभा राहिला.
पुढे तेथे एका गरीब भक्ताचे येणे झाले. गरीब भक्त तेथे आला, दर्शन घेतले आणि पांडुरंगाला म्हणाला, पांडुरंगा, हा एकच रुपया माझ्याकडे आहे, मी तुला अर्पण करतो. माझी ही धनाची सेवा स्वीकार कर. तसेच मला नेहमी तुझ्या चरणाशी ठेव. माझ्याकडून तुझी भरभरून सेवा करून घे. देवा, माझी बायको व मुले दोन दिवसापासून उपाशी आहेत. घरात अन्नाचा कण नाही. माझा सगळा भार मी तुझ्यावर सोडला आहे. जे काही होईल ते तुझ्या इच्छेप्रमाणे होईल असा मला विश्वास आहे. असे म्हणून तो भक्त आपले डोळे उघडतो. तेव्हा त्याला तिथे पैशाने भरलेले पाकीट दिसते. तेव्हा देवाचे आभार मानून तो ते पाकीट घेऊन जातो व आपल्या उपाशी बायकोला, मुलांना व इतर गरीब लोकांना अन्न देतो. गोकुळ काहीच न बोलता हसत उभा राहतो. पुढे तिथे एक नावाडी येतो. देवाला उद्देशून तो म्हणतो, हे पांडुरंगा, आज मला समुद्रातून लांबचा प्रवास करायचा आहे, तेव्हा सर्व व्यवस्थित होण्यासाठी आशीर्वाद दे. असे म्हणून तो नावाडी तेथून जाऊ लागतो. तितक्यात तो श्रीमंत भक्त पोलिसांना घेऊन तिथे येतो. येथे पाकीट नसल्याने तो श्रीमंत भक्त पोलिसांमार्फत पाकीट चोरलेल्या संशयावरून नावाड्याला अटक करतो. तेव्हा गोकुळला फार वाईट वाटतं, पण तो काहीच करू शकत नसल्याने तो फक्त उभा राहतो. तेव्हा नावाडी देवाकडे बघून म्हणतो, पांडुरंगा, हा काय खेळ मांडला आहे? मी काहीच नाही केलं तरी मला ही शिक्षा का? हे ऐकून गोकुळचे हृदय गहिवरते. तो विचार करतो की स्वतः पांडुरंग जरी इथे असते तरी काही ना काही केले असते. असे म्हणून न राहून तो पोलिसांना सांगतो की पाकीट नावाड्याने चोरले नसून गरीब भक्ताने चोरले आहे. त्यावर पोलीस नावाड्याला सोडून देतात. तेव्हा नावाडी आणि श्रीमंत भक्त हे दोघे देवाचे आभार मानून तेथून निघून जातात. रात्री पांडुरंग मंदिरात येतात व गोकुळला विचारतात, कसा होता तुझा दिवस? गोकुळ म्हणतो, देवा, मला वाटले होते की इथे उभे राहणे फार सोपे आहे, पण आज मला कळाले की हे काम किती अवघड आहे. ह्यावरून कळते की तुझे दिवस सोपे नसतात. पण देवा, मी आज एक चांगले काम केले आहे. असे म्हणून तो सारी हकीकत देवाला सांगतो. तेव्हा पांडुरंग निराश होऊन त्याला म्हणतात, शेवटी तू माझ्या आज्ञेचा भंग केलास. तुला मी सांगितले होते की कोणालाही काही बोलू नकोस, पण तू ऐकले नाही. तुझा देवावर भरोसाच नाही. तुला काय वाटले की मी भक्तांच्या हृदयातील भावना ओळखू शकत नाही? गोकुळ मान खाली घालून उभा राहतो. पांडुरंग पुढे म्हणतात, अरे, त्या श्रीमंत माणसाने दिलेल्या देणगीतील पैसे हे चुकीच्या मार्गातील आणि भ्रष्टाचारातील होते आणि त्या पैशाच्या बदल्यात त्याला व्यवसायामध्ये माझ्याकडून खूप जास्त भरभराट हवी होती. त्यामुळे पाकीट हरवण्याचा खेळ मला करावा लागला, जेणेकरून ते पैसे चांगल्या मार्गाला वापरून याच्या पदरातील थोडा पापाचा साठा कमी होईल.
त्या गरीब भक्ताकडे फक्त शेवटचा एकच रुपया होता, तरी देखील श्रद्धेने व भक्तीने त्याने मला अर्पण केला. म्हणून पैशाचे पाकिट मी त्याला दिले, कारण तो सर्व पैसे फक्त गरीब लोकांसाठी वापरतो आणि त्याने तसेच केले. त्या नावाड्याने काहीही चुकीचे केले नव्हते, पण तो समुद्रामध्ये लांबच्या प्रवासाला जाणार होता. तेथील वातावरण आज खूप खराब आहे. मोठमोठ्या लाटा जोर जोराने वाहत आहेत. या परिस्थितीत तो आपली नाव वाचवू शकला नसता व त्याचा प्राणही गेला असता. म्हणून मी त्याला अटक करण्याचा खेळ रचला, जेणेकरून तो तुरुंगात बंद राहील आणि मोठ्या संकटातून सुटेल. पण तुला वाटले की आपण एक दिवसाचा पांडुरंग झालो म्हणजे आपण सगळं समजू लागलो. पण तू तर सर्व खेळावर पाणी सोडलेस आणि नेहमी जे होतं ते आज पण झालं. देव मनुष्यासाठी चांगले खेळ रचतो, पण मनुष्यच त्यावर पाणी सोडतो. तर या कथेमधून आपल्याला काय बोध मिळतो, तर जे काही क देव करत असतो ते फक्त आपल्या चांगल्यासाठीच करत असतो. फक्त देवावर विश्वास ठेवून धीर बाळगला पाहिजे. माणसाचं कसं असतं, प्रत्येक घटनेला किंवा कृतीला लगेच रिॲक्ट व्हायचं आणि जरा काम संघर्ष निर्माण झाला की स्वतःला त्रास करून घ्यायचा. प्रत्येकाच्या जीवनामध्ये संघर्ष असतो आणि संघर्षाशिवाय जीवन फुलत नसते. प्रत्येकाला असे वाटते वाटते की माझ्याच आयुष्यात, माझ्याच बाबतीत असे इतके वाईट का घडत असते. पण आपल्याला वाईट काळ परमेश्वर देत असतो, कारण आपण जगायला शिकावं. आपला हा वाईट काळच आपल्याला योग्य मार्ग दाखवत असतो. म्हणूनच मनामध्ये एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, जे काही घडतं आयुष्यात ते आपल्या चांगल्यासाठीच असतं. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक, कमेंट, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. आणि अशीच नवीन व्हिडिओसोबत पुन्हा एकदा भेटू. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.